महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांची सोडवणूक होत नसल्याने त्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. त्यामुळे जनतेचे आणि शेतकऱ्याचे हित जोपासत शासकीय योजनांचा लाभ होईल या हेतूने किसान सभेचा मोर्चा काल महागाव तहसीलवर धडकला. या मोर्चाचे नेतृत्व किसान सभेचे डी बी नाईक, देविदास मोहकर यांनी केलं. मोर्चा हरित क्रांतीचे नेते वसंतराव नाईक यांच्या तैलचित्राने तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मोर्चा तहसील कार्यालयाकडे रवाना करण्यात आला. मोर्चा शेतकरी, कष्टकरी, निराधार, अपंग व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चात महिलांनीही सहभाग घेऊन सदर मागण्यांचा पाठपुरावा करण्याची निवेदनातून सूचना दिली. Sanjay Jadhav, three D news, Mahagaon.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.